अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या बघा बदलत्या काळामध्ये वैवाहिक जीवनामध्ये सुख असण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. आयुष्यामध्ये आनंदाचे जर क्षण घालवायचे असतील तर सध्याच्या काळामध्ये आपल्याला काही गोष्टींकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. कारण बघा आजकाल आपण बघितलं असेल बऱ्याच ठिकाणी लग्नानंतर काही दिवसातच भांडणं कटकटी ज्या आहेत त्या सुरू व्हायला सुरुवात होते. नवरा बायकोमध्ये प्रेम जे आहे ते वाढण्यापेक्षा ते कमी व्हायला लागतं. कुठेतरी इतकी विकोपाला भांडणं जातात की मग डिवॉर्स वगैरे घटस्फोट या गोष्टी ज्या आहेत त्या घडत राहतात. त्यामुळे नात्यामध्ये समजूतदारपणा नसल्यामुळे नात्यामध्ये वाद निर्माण होतो आणि वैवाहिक जीवन जे आहे ते सुखी होत नाही. त्यामध्ये खूप अडचणी, दुःख, संकट जे आहे ते येत असतात. तर अशा परिस्थितीवर मात करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो, पण अपेक्षित परिणाम जे आहे ते मिळत नाही आणि दिवसेंदिवस हे वाद जे आहे ते वाढतच जातात. तर अशा स्थितीमध्ये जर अशी पण स्थिती तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही काही vastu tips ज्या आहेत त्या लक्षात ठेवल्या पाहिजे. बघा आपलं घर हे शंभर टक्के vastushastra प्रमाणे असणं हे शक्य नाही आहे. कुठेतरी काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला इकडे तिकडे ॲडजस्ट कराव्या लागतात. पण ज्या गोष्टी आपल्या हातात आहे ना तर त्या त्या नक्की तुम्ही vastushastra प्रमाणे फॉलो करा. vastushastra चे जर हे काही नियम तुम्ही पाळले तर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंद जो आहे तो राहील, पती पत्नीमधलं प्रेम जे आहे ते वाढेल. तर अशा कुठल्या vastu tips आहे ज्या वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या ठरू शकतात तर त्या मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिले म्हणजे तुमच्या बेडरूमची खिडकी. ठीक आहे, बेडरूम प्रत्येक बघा काहींचं घर एक रूमचं असेल, काहींचं दोन रूमचं, काहींचं तीन रूमचं, पण लक्षात ठेवा वन रूमचं जरी घर असेल पण तिथे पण तुम्ही लक्षात ठेवा जिथे तुमचा बेड आहे तर बेडरूमच्या इथे एकतरी खिडकी असावी. तुमच्या बेडरूममध्ये एकतरी खिडकी असल्यामुळे त्या जोडप्यामधील नवरा बायकोमधील तणाव जो आहे तो कमी होतो, त्यांच्यातले गैरसमज दूर होतात आणि नात्यामध्ये परस्पर प्रेम टिकून राहण्यासाठी मदत होते. त्यामुळे तुमचं घर एक रूमचं जरी असेल तरी ते हवेशीर ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तिथे तुम्हाला तुमच्या घराला एकतरी खिडकी असलीच पाहिजे आणि बेडरूम असेल सेपरेट तर बेडरूममध्ये एकतरी खिडकी असलीच पाहिजे, तो अतिशय असा बंद असू नये. ठीक आहे, यानंतर पुढची गोष्ट म्हणजे आरसा. बेडरूममध्ये आरसा ठेवणं वास vastushastra नुसार चांगले आणि योग्य मानले जाते. तर त्यामुळे बेडरूममध्ये आरसा ठेवल्यामुळे, तुमच्या घरामध्ये आरसा ठेवल्यामुळे पती पत्नीमधील दुरावा जो आहे तो कमी होऊन तुमच्या नात्यातलं प्रेम वाढतं. कळालं? आणि मी जसं सांगितलं एक रूमचं घर असू द्या चालेल, पण एक आरसा जो आहे तो आपल्या घरामध्ये छोटासा आरसा का होईना तो घरामध्ये असला पाहिजे. यानंतर इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांपासून अंतर ठेवायचं आहे. बेडरूममध्ये कधी पण इलेक्ट्रॉनिक उपकरणं जे आहे, इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस आपण जे म्हणतो तर ते जवळ ठेवायचे नाही आहे. यामुळे वास्तूमध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे ती निर्माण होत नाही, नकारात्मकतेचा प्रभाव जो आहे तो वाढत जातो आणि मग त्याचा परिणामी नात्यांवर परिणाम होतो.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची पुढची गोष्ट म्हणजे काटेरी फुलं ठेवू नका. सुकलेली काटेरी फुलं जी आजकाल बघा अगदी छोटे छोटे जे झाड पण मिळतात, शोसाठी आपण ठेवत असतो. क कधी कधी खरे झाड असतात, कधी खोटे झाड असतात, पण सुकलेली असे काटेरी झाडं जे आहे ते बेडरूममध्ये कधी पण ठेवू नका. त्यामुळे पती पत्नीच्या नात्यामध्ये तणाव जो आहे तो वाढत जातो. क तुम्हाला ठेवायचे ना, तुम्ही असे काहीतरी बघा आजकाल ऑक्सिजन पुरवणारे असे काही झाड मिळतात. तुम्ही नर्सरीमध्ये गेल्या अगदी वेगवेगळ्या प्रकारचे छान फुलांचे शोचे वगैरे झाडं मिळतात. तर असे काटे, ज्याला काटे असतात तसे रोप जे आहे, झाड जे आहे ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायचं नाही. शो म्हणून पण बिलकुल ठेवू नका. अशामुळे पती पत्नीच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो. ठीक आहे, तर त्यामुळे या गोष्टीचा नक्की तुम्ही एकदा विचार करा. यानंतर झोपण्याची योग्य जागा. पत्नीने नेहमी पतीच्या डाव्या बाजूला झोपणं योग्य मानलं जातं. तर झोपताना ही एक टीप तुम्हाला पाळता आली तर नक्कीच पाळा, त्यामुळे त्यांच्यातले परस्पर जे प्रेम आहे तर ते वाढतं. यानंतर योग्य रंग वापरा. ज्या खोलीमध्ये तुम्ही पती पत्नी झोपत असेल तर तिथला रंग जो आहे तो लाईट कलर्स असले पाहिजे. म्हणजे बघा ला हलकासा पिवळा किंवा आपण मिल्की कलर म्हणतो किंवा त्यानंतर हलका गुलाबी वगैरे, अगदी गडद रंग आजकाल बघा टेक्स्चर्स वगैरे वापरले जातात, खूप डार्क रंग असतात, तर तसे कलर वापरू नका. जे लाईट कलर्स आपण म्हणतो ना, लाईट कलर तुम्हाला तुमच्या बेडरूममधल्या भिंतींना द्यायचा आहे. आपल्याला हौस आहे ना तर तुम्ही वेगळ्या ठिकाणी द्या, पण बेडरूममध्ये लाईट कलर्स वापरा. तर त्यामुळे ते कलर जे आहे ते आनंद देणारे असतात. जे डार्क कलर असतात तर त्याच्यामुळे तणाव जो आहे तो वाढतो. तणाव वाढल्यामुळे मग पती पत्नीमधले जे नाते आहे तर ते खराब होण्यासाठी सुरुवात होते. तर त्यामुळे आपल्या जोडीदाराला आपल्या जवळ आणण्यासाठी, आपल्यामधील प्रेम वाढण्यासाठी तुम्हाला तुमच्या बेडरूममध्ये लाईट कलर्स वापरायचे आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी याआधी पण सांगितले आहे, बेडरूममध्ये कधी पण देवी देवतांचे फोटो लावू नका. आपलं कपाट असतं वगैरे, कपाटावर आपण लावून देतो. कधी कधी बघा बऱ्याच वेळेस आपल्याला काही पत्रिका वगैरे येते तर त्यावेळेस आपल्याला काही गणपतीचा फोटो वगैरे असं मिळत असतं. तर ज्या खोलीमध्ये पती पत्नी झोपतात त्या खोलीमध्ये कधी पण देवी देवतांचे जे फोटो आहे तर ते लावू नका. आणि कारण कधी कधी बघा आपण त्या रूममध्ये कपडे चेंज करतो किंवा झोपताना त्या दिशेला आपले पाय केले जातात, तर त्यामुळे काय होतं, त्या देवांचा अपमान होतो. आणि कधी पण झोपण्याच्या रूममध्ये देवी देवतांचे फोटो लावणे हे अतिशय अयोग्य आहे. तर ते हे तुम्ही नक्की लक्ष ठेवा. तर हे एक तर ही एक गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. याशिवाय तुम्ही बेडरूममध्ये बघा वाहत्या पाण्याचे फोटो, असे निसर्गाचे जे फोटो आहेत, आपण म्हणतो ना की नेचरचे फोटो, तर तसे तुम्ही फोटो लावू शकतात. पण असे अगदी क्रूर काही विचित्र बघा काही काही गोष्टींमध्ये निगेटिव्हिटी दाखवलेली असते, एकमेकांवर असं वार करणारे वगैरे असे फोटो असतात, तर असे सुद्धा तुम्ही सिनरीचे फोटो लावू नका. अगदी जे शांत, ज्या चित्रांकडे बघून आपण म्हणतो की हे चित्र अतिशय सुंदर आहे, नॅचरचे फोटो जे आपण म्हणतो की खूप त्या निसर्गाकडे बघून आपल्याला असं शांत वाटतं, वाहत्या पाण्याचे फोटो, असे फोटो जे आहे, असे फ्रेम्स जे आहे ते तुम्ही बेडरूममध्ये लावू शकता. त्यानंतर <clears throat> सॉरी मनी प्लांट. वास्तुशास्त्रानुसार मनी पॅ मनी प्लांट ठेवणं हे खूप शुभ मानलं जातं. ते मनी प्लांट जे आहे ते शुक्राचं एक प्रतीक आहे, त्यामुळे पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो आणि त्यांच्यामध्ये प्रेम वाढतं. त्यामुळे मनी प्लांट जे आहे ते तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये ठेवू शकतात. आणि मनी प्लांट बघा दिसायला पण खूप सुंदर दिसत दिसतं. तुम्ही खिडकीमध्ये जर ठेवलं ना आणि ते जर वाढत गेलं तर ते संपूर्ण खिडकीवर असं म्हणजे त्याला आधार दिला का ते पूर्ण असं वाढत जातं. माझ्या गॅलरीमध्ये पण मी मनी प्लांट ठेवलेला आहे, खूप सुंदर. पहिले अगदी चार पाच पानांचा होता, पण आता तो इतका मोठा झालेला आहे आणि बे मनी प्लांट खूप छान वाढतो, त्याच्यामुळे घराची शोभासुद्धा खूप छान उठून दिसते. तर त्यामुळे तुम्ही बेडरूममध्ये किंवा तुमच्या घरामध्ये मनी प्लांट ठेवू शकता. ते वास्तू वास्तुशास्त्राच्या नियमांनुसार अतिशय शुभ मानलं जातं. तर या काही गोष्टी आहे की हे बघा, आपल्याला शेवटी एकमेकांचं नातं जे आहे ते एकमेकांच्या समजूतदारपणावर टिकून असतं. तर आपल्याला ती तर काळजी घ्यायचीच आहे की एकदा समजा कोणी चिडलेलं असेल नवरा बायकोमध्ये तर दुसऱ्याने शांत राहणं, पण नेहमी नेहमी दुसरा शांत राहील आणि एकच चिडत राहील असं पण शक्य नसतं. त्यामुळे दोघांनी समजून घेणं हे तितकंच महत्त्वाचं महत्त्वाचं असतं. पण कधी कधी बघा काही काही ठिकाणी आपण बघतो सगळे पती पत्नी दोघं शांत असतात वगैरे, पण माहीत नाही त्यांच्यामध्ये पाहिजे तितकं प्रेम नसतं, त्यांच्यामध्ये दुरावा असतो. तर ह्या काही अशा गोष्टी आहे घरामध्ये वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी जर चुकीच्या करण्यात आल्या तर या गोष्टींचे परिणाम जे आहेत ते आपल्याला भोगावे लागतात. म्हणून नक्कीच या गोष्टींची तुम्ही काळजी घ्या. सांगितल्यापैकी पैकी जमतील ते उपाय तुम्ही करा. अगदी मी तुम्हाला सोपे सोप्या काही vastu tips सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही नक्की फॉलो करा. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.